सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर परिसरात घडलेला एक संतापजनक प्रकार समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. कुत्र्याला मारून दुचाकीला बांधून फरफटत नेणाऱ्या व्यक्तीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर नागरिक आणि प्राणीप्रेमींमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. नाशिकच्या सातपूर परिसरात एका व्यक्तीवर कुत्रा भुंकला म्हणून कुत्र्याला मारहाण करून थेट दुचाकीला बांधलं आणि रस्त्यावर फरफटत नेलं. हा प्रकार इतका धक्कादायक होता की त्याचा व्हिडिओ देखील समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. या व्हिडिओनंतर प्राणीप्रेमी संघटना आणि स्थानिक नागरिकांनी आरोपी विरोधात कारवाईची मागणी केली आहे. अखेर सातपूर पोलीस ठाण्यामध्ये त्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या अमानुष घटनेमुळे परिसरात आणि सोशल मीडियावर संतापाची लाट पसरली असून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी होते. या घटनेनं पुन्हा एकदा प्राणी संरक्षण आणि जबाबदार नागरिकत्वाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. समाज माध्यमांवर संताप व्यक्त होत असताना आरोपीवर कठोर कारवाई होण्याची अपेक्षा आता व्यक्त केली जाते. Ashwini Puri, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.